आमच्या जवळपास सगळ्या निरीक्षकांच्या बैठका सगळ्या नगरपरिषदेमध्ये झाल्या त्यामधून चार पाच नावं साधारणपणे जे काही समोर आले असतील ते आ, सर्वे करता वर जातील आणि त्या सर्वेमधून जे योग्य उमेदवार ठरतील त्यांना उमेदवारी दिल्या जाईल त्याच्या संचालन समित्या आमच्या खालच्या स्तरावर नगरपरिषद स्तरावर तयार झालेल्या आहे ग्रामीणमधल्या तालुका स्तरावरच्या संचालन समित्या आणि या सगळ्या कार्यकर्त्यांशी सगळ्या मतदारांशी चर्चा करून योग्य पद्धतीने उमेदवार देतील आणि एक चांगला विजय अमरावती जिल्ह्यात आम्ही मिळू हा मला विश्वास आहे प्लॅनिंग प्लॅनिंग जे आपलं निवडणुकीचं नेहमी असते तसंच आहे खालपर्यंत जाणे लोकांचे व्यवस्थित नाव घेणे महत्वाचं यामध्ये असते की उमेदवार निवडणे उमेदवार योग्य असला की कारण बाकी राज्यस्तराचे जे विषय आहेत ते तर असतातच पण उमेदवार कोण आहे याच्यावरही या निवडणुकांमध्ये बरंच अवलंबून असते त्यामुळे योग्य निवड उमेदवार निवडणे ही सगळ्यात महत्त्वाची पायरी यामधली आहे आणि त्या संदर्भात आमचे सगळ्यांचे काम सुरू आहे त्याच संदर्भात मी आधी सांगितलं तसे निरीक्षक येऊन गेले योग्य नाव गे ते घेतील त्यातून चांगला उमेदवार आम्ही निवडू आणि त्या उमेदवार निवडल्यानंतर पूर्ण ताकदीनं जसं आम्ही लोकसभेत काम केलं विधानसभेतील केलं त्याच पद्धतीनं सगळे नेते सुद्धा या निवडणुकांमध्ये खालपर्यंत उतरून आमचे कार्यकर्ते पूर्ण टीम हे एकत्रित चांगलं काम करू आणि एक चांगला विजय यामध्ये मिळणार पहिली गोष्ट तर ती स्वायत्त संस्था आहे आपल्याला माझ्या वर्षानुवर्ष ही संस्था काम करून राहिली आणि ह्या दुबारचा जो विषय आहे काही आजचा नाही आहे आम्ही अनेक वर्ष झाले ते पाहून राहिलो आणि कालच माननीय आमचे मंत्री महोदय नेते आशिषजी शेलार आणि जी साटम यांनी त्या संदर्भातली सविस्तर पत्रकार परिषद घेतली आहे की ह्या दुबार मतदारांचा परिणाम कसा होते कुठं होते आणि कुठं कुठं एकतीस ज्या काही आयडेंटिफाय केल्या मतदारसंघ त्या मतदारसंघांमध्ये काय झालं आहे किती मतांनी तिथं उमेदवार निवडून आले काँग्रेसचे आले या आघाडीचे आले आणि त्याच्यात तो दुबार मतदार किती होते आणि कोणते होते आणि स्वाभाविकपणे एक समाज म्हणून किंवा जात म्हणून आपण विचार करत नाही पण तरीही मुस्लिम समाज हा मोठ्या संख्येनं मोठ्या ताकदीनं सोबत राहतो हे उघड आहे त्यात ते लपवायचं कारण आहे काही असं कोणाच्या काही लक्षात येत नाही अशा भाग नाही अमरावतीत आपण पाहिलं जेव्हा आपण त्या क्षेत्रात गेलो तेव्हा कशा पद्धतीनं ते मतदान झालं म्हणजे एकशे शं दोनशे तीनशे मतं आपल्याला ना एकदम चार पाच हजार दहा हजार बारा हजार असे मतं काँग्रेसला तर त्याच्यामुळं ते तसं स्पष्टच आहे त्यात काही आरोप करण्याचा विषय नाही ते, ते, ते मतदार जर त्या क्षेत्रामध्ये दुबार मतदार हे निवडून आलेल्या जी काही मार्जिन आहे त्याच्यापेक्षा जर दहा पटीनं पंधरा पटीनं असतील तर मग तिथेही काय झालं हेही उत्तर त्यांना काँग्रेसला द्यावं लागेल सगळ्यात महत्वाचा विषय आहे की मतदार जेव्हा होतात तेव्हा त्याचं प्रारूप मतदार यादी लागते त्याच्यावर ऑब्जेक्शन घेण्याची प्रक्रिया आहे त्याच्या सुनावण्या होतात ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये काँग्रेसचे जे काही भूतप्रमुख प्रमुख वगैरे ते अत्यंत निष्क्रिय असतात काँग्रेसचे नेते अत्यंत निष्क्रिय असतात आजपर्यंत त्यांचं फावलं कारण ते स्वातंत्र्य uh, लढ्यात बघा आम्हीच सगळं केलं असं लोकांना भासवत आले त्यांच्या मोठ्या मोठ्या नेत्यांच्या नावावर त्यांनी मतदान घेतलं लोकांच्याही मनात एक प्रेम होतं त्यामुळे ते सातत्या निवडून येत गेले त्यामुळे त्यांना या क्षेत्रात काम करण्याची गरज भासली नाही पण आमचे जे भूतप्रमुख आमचे सगळे जे लोक आहे कार्यकर्ते आहेत ते मदर्याद्यावरही वर्षानुवर्ष काम करून राहिले आता तर प्रिंटचा जमाना आहे मी स्वतः लहान असतानापासून पाहून राहिलो की जेव्हा मदर्याद्या यायच्या तेव्हा त्या जेव्हा खाली बूथवर द्यायच्या असताच्या तेव्हा आम्ही हाताने लिहत होतो म्हणजे हातानं एका यादीचे चार चार भाग करून हातानं लिहिलेल्या याद्या कार्बननं टाकलेल्या त्या देत होतो तर एवढं काम भाजपनं या क्षेत्रात केलेलं आहे त्याच्यामुळं आम्हाला त्याची अडचण नाही आहे पण यांचे लोक त्या यादीवर कामच करत नाही त्याच्यामुळं प्रॉब्लेम आहे आता माझ्याच मतदारसंघातलं उदाहरण देतो चांदूर रेल्वे नगर उदाहरण आहे तिथं थोडा घोळ झाल्यामुळं ऑब्जेक्शन घेतलं त्यात सुनावण्या झाल्या परंतु ते समाधान नाही झालं म्हणून आमचेच माजी नगराध्यक्ष आहे बच्चू भाऊ ते उपोषणाला बसले होते त्यांचं उपोषण कालच सोडवण्यात आलं म्हणजे काही हे ठरू होते आम्हालाही अडचणीच्या गोष्टी अनेक ठिकाणी होऊन राहिल्या आमचे आमची लोक ऑब्जेक्शन घेतात त्यामुळे ह्या प्रक्रियेचा भाग आहे याच्यामुळे सरसकट काही पूर्ण त्या आयोगावरच दोष देण्याचं कारण आहे त्या त्या ठिकाणी स्थानिक ठिकाणी ते बीएलओ असतात छोट्या स्तरावर काम होते त्याच्यामुळे हे म्हणणं की बाबा घोळ आहे हे अत्यंत चुकीचं आहे जिथं जिथं निवडणुका झाल्या आता लोकसभेत घोड नव्हता का मग तेव्हा ऑब्जेशन नाही घेतलं आमच्या सीटा एवढ्या कशा काय निवडून आल्या असं म्हणायला पाहिजे होतं का मध्यरज्यात घोळ आहे सगळे दुबार मतदार आहे आणि आयोग ह्या भाजपला बांधलेला आहे आमच्या सीटा एवढ्या आल्याच कशा असं ऑब्जेक्शन काय घेतलं नाही यांनी पण जिथं निवडणूक आप निवडणूकमध्ये जे निवडून येतात तिथं त्यांना काही अडचण वाटत नाही आणि जिथं पराभव होतो त्यांच्या निष्क्रियतेमुळं त्यांनी आजपर्यंतच्या केलेल्या भ्रष्टाचारमुळं अत्यंत सुमार कामगिरीमुळं आजपर्यंत देशाची जी अवस्था होती चौदापर्यंत ही अत्यंत वाईट होती जागतिक स्तरावर चौदा नंतर अत्यंत चांगली प्रतिमा उभारली आहे संपूर्ण जगामध्ये आपल्या देशाचं नाव घेतलं जाते कुठल्या याच्यात आपल्याला कन्सेंट घेतला जातो विचारला जाते तर हे सगळं आज आपण पाहून राहिलं आणि त्याच्यामुळे लोकं जनता भाजपच्या पाठीशी आहे आमचं नेतृत्व आहे नरेंद्रजी मोदी आहे राज्यात देवेंद्रजी आहे एवढ्या चांगल्या पद्धतीनं सगळे काम करून राहिले आणि त्याच्यामुळं लोक आमच्या पाठीशी आहेत आणि आमचा सा विजय सातत्यानं होऊन राहिला आता यांच्याकडे सांगण्यासारखं काही नाही यांनी केलेले चुकीचे कामं चुकीचे धोरणं याच्यामुळे लोक यांच्या पाठीशी यायला तयार नाही त्याच्यामुळं नेरेटिव्ह चुकीचा पसरवण्याचं काम हे करून राहिले जसं मागच्या लोकसभेत केलं संविधान बदलणार आहे संविधानही बदललं नाही काहीच झालं नाही उलट संविधानाचा आदर आम्हीच जास्त करतो हे लोकांना दिसलं त्याच्यामुळे त्यांनी तो नाकारला आता तो झालं नाही म्हणून दुसरा नेरेटिव्ह तयार करणे ने। लोकांचा आपल्या ज्या संवैधानिक संस्था आहे त्याच्यावरून विश्वास कसा उडेल यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर जी देश विघातक लोक आहेत त्यांच्याशी सामील होऊन सरळ हे करतात असा माझा आरोप आहे हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव